आज आपण सुरतमध्ये आलेलो आहोत अजमेरा फॅशनला भेट देण्यासाठी. आपण आजच्या व्हिडिओमध्ये कपडा व्यवसाय कशा प्रकारे केला पाहिजे याविषयी आपण आज ए टू झेड अशी माहिती मॅडम कडून घेणार आहोत. चला तर मग पाहूयात.
सर्व व्ह्युअर्स लोकांना माझा नमस्कार आहे. मी माझं नाव वैशाली चव्हाण आहे आणि मी अ, अजमेरा फॅशन मध्ये जॉब करते. म्हणजे अजमेरा फॅशन एक असं प्लॅटफॉर्म आहे तिथे तुम्हाला सगळ्या गोष्टी एकदम सविस्तर सांगितल्या जातात. म्हणजे कसं बरेच लोकांना व्यवसाय किंवा व्यवसायामध्ये कसं आम्ही गुंतवणूक करू शकतो किंवा गुंतवणूक केल्यानंतर आम्ही अ, प्रत्येकाला फायदा हवा असतो सर. तर फायदा कसा होणार आहे किंवा तुम्ही एका प्रॉडक्टमध्ये मार्जिन कसे लावू शकता, तुम्ही सेल आउट कसं करू शकता, कस्टमर सोबत डील कसं करू शकता, ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतं.
Yes
आता बरेच लोक कसं म्हणतात की व्यवसायात अ, पडल्यानंतर आम्हाला अनुभव कसा येणार, कसं असतं ना, कस्टमर आल्यानंतर त्यांना प्रश्न पडतो की कस्टमर सोबत डील कसं करू शकतो. सर्वात मोठा प्रश्न हाच असतो की कस्टमर आल्यानंतर आम्ही कस्टमर सोबत डील कसं करायचं. एक्झॅक्ट तसंच म्हणजे सगळ्यांच्या मनात नॉर्मल प्रश्न आहे हा. तुमचा व्यवसाय स्टार्ट झाला, नॉर्मल चालतंय, स्टार्टिंगला सुरुवात असते तेव्हा एवढे कस्टमर नाहीयेत. एक कस्टमर आलं, जर तुम्ही त्याला चांगली सर्व्हिस दिली तर ते पुढचे अजून चार कस्टमर तुमच्यासोबत जुळवत असतात. मेन काय प्रॉब्लेम आहे माहिती का, आपण एक म्हण आहे की तोंडात खडी साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवला पाहिजे. म्हणजे मनुष्य पेशन्स खूप महत्वाचा आहे सर. बरेच लोक काय करतात, चिडचिड करतात.
yes yes
व्यवसाय म्हटला की एक कस्टमरने नाही घेतलं मग त्याला तर हेच पाहिजे होतं आणि त्याला तर तेच पाहिजे होतं. ह्या मेंटॅलिटी पासून तुम्ही थोडं दूर व्हा. काय असतं ना, कस्टमर आपण म्हणतो की देव असतो. कस्टमर आल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की कस्टमर आल्यानंतर त्याने एक तरी वस्तू माझ्याकडून घेऊन जावी. म्हणून तुम्ही व्यवसायात गुंतल्यानंतर पेशन्स ठेवणं खूप महत्वाचं आहे. लिटरली आता काही ठिकाणी आपण स्वतःही जर दुकानात शिरलो ना तर आपण त्या दुकानदाराला खूप असं चिडचिड करण्याला भाग पाडतो.
yes yes
असं म्हणतो, हे नको आहे ना, ते नको आहे ना, त्याच्यात तर लेसच नाहीये, वर्कच नाहीये. म्हणजे आपल्याला आवडतं वेगळीच गोष्ट, पण त्याला इतकं आपण कन्फ्युज करतो की त्याला चिडचिड व्हायला प्रयत्न म्हणजे येतोच त्याला की चिडचिड होतोच तो. मग त्याच्यापेक्षा तुम्ही स्वतःवरून विचार करा की तो व्यवसाय करणारा व्यक्ती कसा असेल. एक्झॅक्ट कसं असतं ना, व्यवसाय करायला म्हटलं की लोकांना सर्वांना प्रश्न असतो की कस्टमर आल्यानंतर आम्ही बोलू कसं, कस्टमर सोबत बोलायचं एकदम व्यवस्थित बोलायचं ना. कस्टमर आला त्याला सांगायचं की सर तुम्हाला कशी व्हरायटीज हवी आहे किंवा तुम्हाला कलर कॉम्बिनेशन कसं हवंय, तुम्ही पूर्ण त्याला दहा मिनिटं द्या. दहा मिनिटं दिल्यानंतर तुम्हाला पूर्ण त्याची डिटेल्स, त्याच्या डोक्यात काय चालतंय हे एक्झॅक्ट तुमच्या लगेच लक्षात येईल. दहा मिनिटं त्याच्यासोबत फ्रँकली व्हा. दाखवता दाखवता सुद्धा तुम्ही विचारू शकता की सर तुम्हाला ही क्वालिटी हवी आहे, तुम्हाला ह्या वस्तू आवडल्या का, तुम्हाला कसं हवंय, एकदा तुम्ही कसं मागत आहात मला एकदा समजवा, मला सांगा. या पद्धतीने तुम्ही त्यांच्यासोबत एकदम फ्रँकली व्हा. तसंच तुम्ही जर इथं अजमेरा फॅशन मध्ये आले ना मंडळी, तसंच तुमच्यासोबत ट्रीट केलं जातं, तुमच्यासोबत व्यवहार तसाच केला जातो. कारण बरेच लोक नवीन असतात सर. आपले महाराष्ट्रीयन लोक येतात, महाराष्ट्रीयन लोकांना सर्वात मोठी भीती असते की सुरत एवढं मोठं आहे तर अजमेरा फॅशनला शोधायचं कुठे.
बरोबर आहे.
खरंच तुमच्या मनात मोठा प्रश्न असतो आणि मी पण मराठी आहे म्हणून मला माहिती की आमच्या मराठी व्ह्युअर्स लोकांच्या मनात काय चालणार आहे. तर जर तुम्ही इथे आले ना सुरत स्टेशनला तर सरळ तुम्हाला पिक अँड ड्रॉपची इथे सुविधा मिळत असते. कारण बऱ्याच लोकांना भीती वाटते, मग ते घाबरतात की खरंच प्रॉपर आम्हाला त्या ठिकाणी जायला मिळेल का, किंवा आम्ही बरोबर त्या ठिकाणी भेटू का, किंवा ते लोक आम्हाला मिळतील का. एक्झॅक्ट तुम्हाला आरामात तुम्हाला अजमेरा फॅशन इथे घेऊन येत असतात. पिक अँड ड्रॉपची सुविधा असते म्हणून आरामात तुम्ही या इथे व्यवस्थित सगळं बघा. तुमचा व्यवसाय नवीन असेल, तुम्ही स्टार्टिंग करत असाल किंवा तुमचा जुना व्यवसाय असेल किंवा जुना व्यवसाय असेल ना तर त्याच्यात तुम्ही काय ऍड ऑन करू शकता ह्या सुद्धा गोष्टी तुम्हाला इथे आल्यानंतर सांगितल्या जातात. कारण बरेच लोक म्हणतात ना सर की तो माल पडलेला आहे किंवा ते प्रॉडक्ट पडलेला आहे, त्याला सेल कसं करायचं, त्याला विकू कसं शकतो, ह्या सगळ्या गोष्टींचं सुद्धा तुम्हाला इथे आल्यानंतर माहिती दिली जाते.
अ, मॅडम, जर एखाद्याला हा व्यवसाय चालू करायचा असेल तर त्यांनी इनिशियल इन्व्हेस्टमेंट किती केली पाहिजे?
हम्म हम्म बिलकुल एक्झॅक्ट पंचवीस ते तीस हजारात तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. बरेच लोक विचार करतात की लाख दोन लाख किंवा आम्हाला एवढे इन्व्हेस्टमेंट करावं लागतील, अजिबात नाही. पंचवीस ते तीस हजारात तुमचा बिझनेस स्टार्ट होत असतो सर. आणि कसं आहे पंचवीस ते तीस हजार पर्टिक्युलर, आता एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते. आता हे आहे काठापदराचं कलेक्शन, ठीक आहे. तर तुम्हाला पर्टिक्युलर हेच कलेक्शन नाही ठेवायचं आहे असं नाही, मिळून सगळं ठेवायचं आहे. त्याच्यात प्रिंटेड साड्या आहेत, वर्क साड्या आहे, काठापदरांच्या साड्या आहेत, त्याच्यासोबत मॅचिंगचं कलेक्शन सुद्धा तुम्ही ठेवू शकता. मिळून तुम्हाला सगळं घ्यायचंय, पण बल्क वाईज घ्यायचं असं तर इथे सिंगल पीस नाही मिळत. कारण बरेच लोकांना पंचवीस हजार म्हटलं की पंचवीस हजार त्यांच्यासाठी खूप मोठी रक्कम आहे. तर पर्टिक्युलर ते फक्त एकच आयटम घेऊन जातात, म्हणजे एकच प्रोडक्ट घेऊन जातात, त्याच्यात तुमचा व्यवसाय होऊ शकतो. पण जर बाय चान्स एखाद्या कस्टमरनी तुमच्याकडे आहे ते ते नाही मागत आहे, ते दुसरंच काहीतरी मागताय, त्याच्यापेक्षा आपल्याकडे असलं तर आपण कस्टमरला दाखवू शकतो सर. मग काय होतं ना, आपल्याला पण टेन्शन येतं, अरे यार कस्टमर चाललं गेलं, रिटर्न चाललं गेलं, मी ठेवलं तरी पाहिजे होतं. त्याच्यापेक्षा तुम्ही सगळं मिळून पंचवीस हजार सगळ्या वस्तू घ्या. इथे तुम्हाला टोटल वस्तू मिळते, जसं साडी आहे, फॉल आहे, अस्तर आहे, मॅचिंगचं कलेक्शन आहे. तुम्हाला सांगू अं, साड्यांमध्ये प्रत्येक व्हरायटीज आहे, मेन्सवेअर आहे, किड्सवेअर आहे, वेस्टर्न वेअर आहे, जीन्स आहे, म्हणजे टोटल व्हरायटीज आहे. असं मिळून तुम्हाला पंचवीस हजाराचं एक पार्सल बनवायचं आहे आणि घेऊन जायचं आहे. हम्म.
अ, मॅडम, काय होतं, जर एखाद्याने व्यवसाय चालू केला ना तर व्यवसाय चालू करताना त्याच्यामध्ये त्याच्याकडे सर्वात मोठी अशी समस्या असते की बाबा व्यवसायाचं लोकेशन कोणतं असलं पाहिजे.
हम्म. कोणतं असलं पाहिजे.
जर एखाद्याला आपला साड्यांचा व्यवसाय चालू करायचा असता असला तर त्यांना लोकेशन कुठं आणि कसं निवडलं पाहिजे?
हम्म. बिलकुल एक्झॅक्ट स्टार्टिंगला तुम्हाला एक सेल्स पर्सन दिला जातो सर. कस्टमर इथे आल्यानंतर कस्टमरला सगळे डिटेल्स विचारले जाते की तुमचा एरिया कसा आहे.
येस.
म्हणजे जर एकदम आपण म्हणतो ना गावाकडे कसे असतात लोक कमी प्राइस मध्ये मागत असतात, आणि सिटी टाईप जर एरिया असला तर सिटी टाईप मध्ये मार्जिन जशी असते तशी ते लोक देत असतात.
हो.
तर तुमच्याकडूनच अगोदर सगळी माहिती घेतली जाते की तुमचा एरिया कसा आहे किंवा काय आहे, तुम्ही कशी मार्जिन लावू शकता.
या सगळ्या गोष्टी सुद्धा तुम्हाला इथे आल्यानंतर सांगितल्या जातात.
काय होतं मॅडम, जर एखाद्याने व्यवसाय चालू केला ना, तो माहिती गोळा करतो, YouTubeला बघतो किंवा Chromeवर माहिती कलेक्ट करतो आणि व्यवसाय चालू करतो आणि तो प्रोडक्टही बनवतो आणि इथून मालही घेऊन जातो.
हम्म हम्म बरोबर. चालू करतो तो, घेऊन जातो.
पण त्याच्या पुढे एक समस्या असते की तो मार्केटमध्ये विकला कसा पाहिजे किंवा त्याची मार्केटिंग स्ट्रॅटेजी कशी असली पाहिजे.
बरोबर. एक्झॅक्ट एक्झॅक्ट बरोबर.
तुम्ही त्यांना काय सांगाल?
एकदम छान प्रश्न आहे सर तुमचा. कसं आहे, आता Amazon आहे, फ्लिपकार्ट आहे, मिशो आहे, या वेबसाईट आहे, त्यांचा तुम्ही यूज करू शकता. दुसरं थिंग कसं आहे की WhatsAppला तुम्ही स्टेटस ठेवू शकता, इन्स्टावर रील बनवून तुम्ही टाकू शकता.
येस.
ह्या सोशल मीडियाचा यूज तुम्ही करून आपले जे प्रॉडक्ट आहे पटकन सेल करू शकता.
आणि काय होतंय, आता तुमचं स्टोअर तर खूप मोठा आहे.
हा, मोठा आहे.
समजा एखाद्याने जर शॉप टाकलं तर त्याच्यामध्ये तुम्ही कोणते प्रोडक्ट त्यांना चॉईस करू शकता, की हे प्रोडक्ट तुम्ही घेऊन मार्केटमध्ये लवकर विकू शकता?
हम्म बिलकुल बिलकुल. बघा, आपल्याकडे कसं आहे, काठापदराचं कलेक्शन चालत असतं.
हां.
त्याच्यासोबत सोबत जर प्रिंटेड साड्या असतात, डेली वेअरच्या हिशोबाने आपण वेअर करणाऱ्या, म्हणजे त्या बाराही महिने विकल्या जातात. आणि त्याच्यासोबत सोबत असं मिसमॅच करून तुम्ही ह्या सगळे कलेक्शन ठेवू शकता. म्हणजे काठापदराचं आणि प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन ठेवू शकता सर. ते कसं आहे, लवकर सेल पण होतं आणि आपल्याकडे काही ना काही प्रोग्राम्स येतच असतात. मग कसं प्रिंटेड साड्या त्या थांबणार नाहीये. आणि गावाकडे कसं रोज ज्या महिला आहेत ना साड्याच वेअर करत असतात, म्हणजे ड्रेस ते वेअर नाही करत. मग कसं साड्यांचा व्यवसाय असा आहे की तो बाराही महिने चालत असतो आणि त्याच्यात मार्जिन ही आपल्याला मिळत असते.
हां, जर तुम्ही त्यांना एक लाखामध्ये जर एखादा व्यवसाय चालू केला आपला साड्यांचा, तर त्यांना महिन्याकाठी मिळणाऱ्या उत्पन्नाबद्दल काय सांगाल?
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, उत्पन्नाबद्दल असं आहे की सर पंचवीस हजार गुंतवले की प्रत्येकाला वाटतं की पंचवीसशे पन्नास व्हायलाच पाहिजे.
बरोबर.
कारण पैसा असा आहे की प्रत्येकालाच आवडतो आणि आवडणारच आहे, कारण पैशाशिवाय जीवनच नाहीये सर. तर पैसा असा गोष्ट आहे की त्याच्यात तुम्ही मार्जिन तुमच्यावर आहे की तुम्ही कसं पैसा कमवू शकतात, बेनिफिट कसं कमवू शकता.
येस. येस.
एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, जर ही साडी असेल माझ्याकडे, समजा ही पाचशेची असेल, तर तुम्ही हिला म्हणजे चाळीस ते पन्नास टक्के मार्जिन लावून सेल आउट करू शकता.
हां. अच्छा.
हा, चाळीस ते पन्नास टक्के मार्जिन लावून तुम्ही सेल आउट करू शकता. बऱ्याच लोकांना सेल कसं करायचं किंवा कस्टमर सोबत बोलायचं कसं या सुद्धा गोष्टी माहिती नसतात, कारण ते व्यवसायामध्ये नवीन असतात.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांना मार्जिन काय लावायची किंवा काय नाही लावायची या गोष्टी सुद्धा तुम्ही इथे आल्यानंतर शिकतात. हम्म.
तर आपल्या फॅक्टरीमध्ये जे प्रोडक्ट बनतात त्या प्रोडक्ट बद्दल थोडी माहिती द्या.
हम्म. एक्झॅक्ट. म्हणजे जसं ग्रे पासून स्टार्टिंग होतं प्रोडक्शन. असं आहे की जसं साडी आपली बनते ना, तर ती एका जागेवरून नाही येत, ते शंभर ते दीडशे ठिकाणाहून फिरून येते. म्हणजे कुठलंही प्रोडक्ट असं साडी असो, कुर्ती असो, तर ते प्रोडक्शन खूप ठिकाणून फिरून येतं.
अच्छा.
म्हणजे स्टार्टिंगला ग्रे असतो, ग्रेवर त्याच्यावर विविंग केली जाते. त्याच्यानंतर तुम्हाला जरी पाहिजेला आहे, वर्क पाहिजेला आहे किंवा डिजिटल प्रिंट पाहिजेला आहे, तुम्ही जशी डिमांड करणार त्या पद्धतीने तुम्हाला तसं दिलं जातं.
अच्छा.
तुम्ही जसं सांगणार की आम्हाला याच पद्धतीने डिझाईन पाहिजे, त्याच पद्धतीने तुमचं डिझाईन तिथे वर्क केलं जातं. जसं तुम्हाला सिल्क हवी तर तुम्ही सिल्क पण साडी डिमांड करू शकता, कारण इथे तुम्हाला सगळे होलसेलमध्ये मिळत असतात. तर कसं असतं ना, वर्क हवा असतो कोणाला, कोणाला प्लेन हव्या असतात साड्या, कोणाला काठापदरामध्ये वेगळं काहीतरी कॉन्सेप्ट हवं असतं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर तुम्हाला मिळत असतात.
अ, मॅडम काय होतंय, आपण जर आता आपल्या देशाचा विचार केला ना, प्रत्येक राज्यामध्ये विविधता आहे आणि प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळा पोशाख म्हणजे ते घातला जातो.
हम्म. बिलकुल. पोशाख घातला जातो. हा हा हम्म.
तर मला हे सांगा, जर एक जे महाराष्ट्र असेल, महाराष्ट्रामध्ये समजा धुळे असेल, तर त्यांना तिथून जर माल तुमच्या कंपनीचा खरेदी करायचा असेल, ते इथं येऊ शकत नाही, तर तर तुम्ही त्यांना तशी काही सुविधा प्रोव्हाइड करताय का?
हम्म. हम्म हा हा बिलकुल एक्झॅक्ट. म्हणजे जसं बऱ्याच लोकांना आमचे व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना कलेक्शन आवडतात, पण कसं आहे कमेंट करतात ते घ्यायचे घ्यायचे, तर तुमच्यासाठी सुविधा आहे व्हिडिओ कॉलची. तर व्हिडिओ कॉलमध्ये तुम्ही सगळे कलेक्शन बघू शकता घरी बसल्या बसल्या.
येस.
फक्त तुम्हाला ट्रान्सपोर्ट एरिया असतो ना, त्याचा तुम्हाला ऑफिसचा तुम्हाला नंबर द्यायचा असतो, तिथे तुमचं पार्सल येत असतं, म्हणून तुम्हाला सुविधा मिळते व्हिडिओ कॉलची.
अच्छा.
स्टार्टिंगला जर तुम्हाला पीडीएफ ने फोटो बघायचे असेल, म्हणजे आपण पीडीएफ थ्रू सुद्धा प्रोडक्शन जे आहे आपले प्रोडक्ट ते मागू पण शकतात. म्हणून ह्या दोन सुविधा आहेत, व्हिडिओ कॉल पण आणि पीडीएफ ची पण.
आणि मॅडम, त्याच्यामध्ये काय होत आहे, आता जे बाकीचे जे प्लॅटफॉर्म आहेत, आता जे आपण कॅश ऑन डिलिव्हरी वगैरे किंवा ऑनलाईन पेमेंट, त्याचे ट्रान्झॅक्शन कसे चालतात?
हम्म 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 हम्म. हा हा. अच्छा, कॅश ऑन डिलिव्हरीचं सिस्टम नाहीये सर. जे पण आहे आपलं पेमेंट पूर्ण करायचं, तर त्याच्याच हिशोबाने तुमचं पार्सल निघेल.
हां.
तुम्ही चेक पेमेंट पण करू शकता. तुम्हाला जर ऑनलाईन तुम्हाला जीपे, फोनपे या जर यूज करत असाल तर त्याचाही तुम्ही यूज करू शकता, पण पेमेंट पूर्ण क्लिअर हवंय.
समजा एखाद्याने हा व्यवसाय कितीमध्ये चालू केला पाहिजे आणि जर एवढ्यामध्ये जर चालू केला तर त्यांना इनिशियल प्रॉफिट किती होऊ शकते एका महिन्याकाठी?
हम्म. बिलकुल बिलकुल. बघा, ते जे सेल करताना त्यांच्यावर डिपेंड करतं सर.
येस.
स्टार्टिंगला कसं आहे, तुम्ही पंचवीस हजार किंवा तीस हजार गुंतवणूक करून तुम्ही तुमचा व्यवसाय स्टार्ट करू शकता. ते तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही कस्टमरसोबत डील कसं करत आहात किंवा तुम्ही कस्टमरसोबत कन्व्हर्सेशन कसं कशा पद्धतीने करत आहात, या गोष्टी खूप लक्ष देणं खूप महत्वाचं आहे.
येस.
आणि स्टार्टिंगलाच मी तुम्हाला म्हटली की व्यवसाय असा आहे की तोंडात खडी साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवणं खूप महत्वाचं आहे. म्हणून तुम्ही पेशन्स ठेवा. नक्की बेनिफिट प्रत्येक गोष्टीला आहे, पण ते आपल्यावर डिपेंड करतं सर.
येस, <laughs> ते पण आहे.
हा, नक्की सर.
प्रेक्षकांनो, लक्ष द्या, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ना कपडा व्यवसाय कशा प्रकारे केला पाहिजे याविषयी आपण सविस्तर अशी चर्चा केलेली आहे. त्याच्यामध्ये मार्केटिंग असेल तुमची, रॉ मटेरियल असेल, ट्रान्सपोर्ट कसं चालतंय अजमेरा फॅशनचं, इथं कोणकोणत्या प्रकारचे कपडे भेटतात तुम्हाला, याविषयी आपण आज संपूर्ण अशी चर्चा केलेली आहे. तर आमच्याकडून तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काहीही इन्फॉर्मेशन द्यायची राहिली असेल तर मॅडमचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत, तोपर्यंत जय हिंद.